आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मांगीतुंगी फाटा येथे बसला थांबा असूनही चालक वाहकाच्या मनमानीमुळे मनस्ताप. सटाणा. वर्षभरापूर्वी शासन व ST महामंडळाने काढलेल्या परिपत्रकानुसार नवापूर नाशिक, साक्री नाशिक, नंदुरबार नाशिक इत्यादी मध्यम पल्ल्याच्या बसेसना मांगीतुंगी फाटा येथे अधिकृत बस थांबा देण्यात आलेला आहे. या आदेशानुसार सदर ठिकाणी प्रवाशांना बसमध्ये चढवणे व उतरवणे बंधनकारक आहे. असे असताना प्रत्यक्षात अनेक बसचे चालक आणि वाहक प्रवाशांना जबरदस्तीने ताहाराबाद येथे उतरवले जाते. गैरसोय होत असल्याने प्रवाशांकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. मात्र बस वाहक चालकांच्या मनमानीमुळे प्रवाशांना मनस्ताप होत आहे. थांबा असूनही वाहक प्रवाशांना पिंपळनेरचे तिकीट काढण्यास भाग पाडतात. त्यामुळे प्रवाशांना आर्थिक नुकसान सहन करावे लागते. यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत असून शासनाचे निर्देश असूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. याप्रकरणी संबंधित आगार प्रमुखांनी लक्ष घालून चालक व वाहकांवर नियंत्रण ठेवावे, अन्यथा मांगीतुंगी फाटा व परिसरातील सर्व गावांचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्या संयुक्त नेतृत्वाखाली कोणतीही पूर्वसूचना न देता रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा यांनी दिला आहे. ठेंगोडा येथील सिद्धिविनायक गणपती मंदिरात दररोज भाविक दर्शनासाठी येतात. तसेच 10,000 लोकसंख्येचे हे गाव असल्याने येथेही परिवहन मंत्री यांनी सर्व बसेसना थांबा दिला आहे. मात्र येथेही ST चालक व वाहकाच्या मनमानीमुळे बस थांबवली जात नाही. त्यामुळे याबाबत आगार प्रमुखांनी लक्ष घालावे, अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.